कोजागरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो आणि विशेष म्हणजे तो सर्व कलांनी युक्त असतो. अश्विन महिन्यात मध्यरात्री असणाऱ्या पौर्णिमेलाच कोजागरी पौर्णिमा म्हणतात आणि तशी पौर्णिमा समजा आली नाही तर दुसऱ्या दिवशीच्या पौर्णिमेला कोजागरी पौर्णिमा समजले जाते. ज्या दिवशी पौर्णिमा पूर्ण होत असेल त्या दिवशी नवान्न पौर्णिमा साजरी केली जाते. आपलं हिंदू धर्मशास्त्र या बाबतीत असं सांगतं की कोजागरी पौर्णिमेच्या दिवशी साक्षात लक्ष्मी देवी चंद्रमंडळातून येऊन पृथ्वीवर उतरते आणि मध्यरात्री कोजागरती. तर जागरती हा संस्कृत शब्द आहे आणि त्याचा मराठीतून अर्थ असा होतो कोण जागत आहे. तर कोण जागत आहे असं म्हणत मनुष्याचे प्रयत्न पाहत पृथ्वी तलावर ती संचार करीत असते अशी धारणा आहे. मान्यता आहे की कोण जागे आहे याचा मतितार्थ कोण सजग आहे आणि ज्ञानासाठी आतुर आहे असे देवी विचारत येते. या दिवशी माता लक्ष्मी बरोबरच चंद्रदेव, इंद्रदेव, कुबेरदेव यांची एकत्रितपणे पूजा करण्याची पद्धत आहे. तर नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना कोजागरी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. कोजागरी पौर्णिमा हा अश्विन पौर्णिमेला येणारा भारतीय हिंदू धर्म संस्कृतीमधला अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. इंग्रजी दिनदर्शिकेनुसार कोजागरी पौर्णिमा बहुधा सप्टेंबर ते ऑक्टोबर या दरम्यान येत असते. यंदा ती 6 ऑक्टोबर 2025 रोजी सोमवारच्या दिवशी आलेली आहे. कोजागरी पौर्णिमा ही उजाळ्याची रात्र असल्यामुळे ह्या रात्री चंद्राची किरणे दुधामध्ये पडतात, त्यामुळे या दिवशी आपण जे दूध आटवत असतो ते औषधीयुक्त तयार होऊन आपल्या सर्वांच्या शरीरासाठी ते फार उपयुक्त ठरते. कृषी संस्कृतीमध्ये या दिवसाला विशेष महत्त्व आहे. या पौर्णिमेला मानिकेथारी म्हणजे मोती तयार करणारी पौर्णिमा असेही संबोधले जाते. कोकण भागामध्ये या पौर्णिमेला माडी पौर्णिमा असं म्हणतात. त्याचप्रमाणे शरद ऋतूचा प्रारंभ देखील होणार असल्यामुळे ही पौर्णिमा शरद पौर्णिमा म्हणून देखील ओळखली जाते. या व्हिडिओमध्ये आपण कोजागरी पौर्णिमेचा अत्यंत साधा सोपा पूजाविधी पाहणार आहोत, जो तुम्ही या पौर्णिमेला नक्की करू शकता. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. पौर्णिमेची वेळ पहिल्यांदा लक्षात घ्या. 6 ऑक्टोबर 2025 वार सोमवार या दिवशी दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनंतर अश्विन पौर्णिमेचा प्रारंभ होणार असून ही पौर्णिमा 7 ऑक्टोबर 2025 रोजी मंगळवारी सकाळी 9 वाजून 17 मिनिटांपर्यंत असणार आहे. आपण कोजागरी पौर्णिमेची पूजा रात्री 12 वाजता करत असतो, तर आपल्याला ही पूजा सोमवारच्या रात्री म्हणजे 6 ऑक्टोबर 2025ला रात्री 12 वाजता सुरू करता येईल. 12 वाजेपासून रात्री 1:45 वाजेपर्यंत ही पूजा आपण पूर्ण करून घेऊ शकतो. पूजा मांडण्यापूर्वी सर्वात प्रथम ती जागा स्वच्छ करून घ्यायची. त्यानंतर पाट किंवा चौरंग मांडून त्याच्यावर लाल किंवा पांढऱ्या रंगाचा कपडा अंथरून घ्यायचा.
एक तुपाचा दुहेरी वातीचा दिवा प्रज्वलित करून त्याला हळदी कुंकू फूल अक्षता वाहून नमस्कार करायचा आणि लगेचच पूजेसाठी लागणारा पूजेचा प्राण असणारा मंगल कलश भरून घ्यायचा. त्यासाठी तुम्ही तांब्याचा, पितळेचा किंवा चांदीचा तांब्या वापरला तरीही चालेल. तर या तांब्यावर आपल्याला शुभचिन्ह म्हणून स्वस्तिक काढून घ्यायचा आहे. कुंकवाचा गंध तयार करायचा, स्वस्तिक काढायचं, कडेने रिद्धिसिद्धीच्या रेषा देखील द्यायच्या आणि स्वस्तिकमध्ये बिंदू द्यायला अजिबात विसरायचं नाही. तांब्याचा जो पाठीमागचा भाग असेल त्याच्यावर आपल्याला 5 हळदी कुंकवाचे नाम ओढून घ्यायचे असतात. म्हणजेच काय, हळदी कुंकवाची 5 बोटं ओढून घ्यायची किंवा अशा पद्धतीने टिपके तरी देऊन घ्यायचे. त्याच्यानंतर या कलशामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी ओतायचं आहे. कलशामध्ये पाणी ओतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण 1 रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी कुंकू, फूल, अक्षता या गोष्टी टाकायच्या आहेत. या गोष्टी आपण या कलशामध्ये रत्न म्हणून टाकत असतो. कलश भरताना देखील आपण मनातल्या मनात आपल्या कुलस्वामिनीचं किंवा गणपती बाप्पांचं स्मरण हे करत राहायचं आहे. त्यानंतर कलशाच्या मुखाशी आपल्याला लाल पिवळ्या रंगाचा धागा म्हणजेच ज्याला आपण कलावा किंवा रक्षासूत्र म्हणतो तर तो बांधून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर या कलशामध्ये आपण 5 विड्याची किंवा 5 आंब्याची पानं लावून घेऊ शकतो. ही पूजा करण्याची पद्धत बऱ्याच भागांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची असते. मी तुम्हाला अत्यंत साधा सोपा पूजा विधी दाखवत आहे. स्वामी समर्थ केंद्रानुसार या पूजेची पद्धत थोड्याफार फरकाने बदलते. तुम्हाला त्या पद्धतीने करायची असेल तरी पण चालेल, पण ही सुद्धा पद्धत अतिशय योग्य आहे, कारण त्या पद्धतीमध्ये कलशावर नारळ ठेवलेला दाखवत नाहीये, पण आपण असा कलश तयार करताना त्याच्यावर नारळ ठेवला तरीही चालतं. बघा, आपण जो पाट किंवा चौरंग मांडलेला होता तर तिथे आपल्याला सर्वात पहिल्यांदा आपल्या डाव्या हाताला म्हणजे देवांची ती उजवी बाजू येईल, तर अशा प्रकारे सर्वात पहिल्यांदा तांदळाची रास घालून घ्यायची आहे. ही पूजा मी पूर्व पश्चिम मांडत आहे, म्हणजे पूजा करताना माझं तोंड पूर्वेला येत आहे, देवांचं तोंड पश्चिमेला होणार आहे. तर त्या पद्धतीने माझ्या डाव्या हाताला म्हणजेच देवांच्या उजव्या बाजूला आपण कलशाची स्थापना करून घेतलेली आहे. यानंतर आपल्याला देवी देवतांना स्नान घालून घ्यायचं आहे. जसं की मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं, कोजागरी पौर्णिमेच्या पूजेमध्ये आपल्याला माता लक्ष्मी, कुबेरदेव, इंद्रदेव, चंद्रदेव यांची एकत्रितपणे पूजा करायची असते आणि कोणत्याही पूजेमध्ये गणपती बाप्पांना मानाचं स्थान असतं. तर इथे तुम्ही ताटामध्ये पाहू शकता, मी माझ्या देवघरातली देवी लक्ष्मीची मूर्ती घेतलेली आहे. एक सुपारी गणपती बाप्पा म्हणून, एक सुपारी इंद्रदेव म्हणून, तर एक सुपारी कुबेरदेव म्हणून घेतलेली आहे.
तर या सर्व देवी देवतांना एक एक करून आपण पाण्याने स्नान घालून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीची मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून कोरडी करून घ्यायची आहे आणि या सुपाऱ्यांना सुद्धा आपण देवतांच्या स्वरूपात पूजणार आहोत. तर सुपाऱ्या देखील व्यवस्थितपणे आपल्याला स्वच्छ कापडाने पुसून कोरड्या करून घ्यायच्या आहेत. आता आपण देवी लक्ष्मीला गंध लावून घेऊयात. तर कुठल्याही देवीला आपण मळवट भरला तर त्या देवीचं रूप अतिशय खुलून दिसतं, त्यामुळे इथे मी माता लक्ष्मीचा मळवट भरून घेत आहे. बऱ्याच ठिकाणी माता लक्ष्मीची मूर्ती या पूजेमध्ये ठेवत नाही, तर श्रीयंत्र पूजण्याची पद्धत आहे किंवा मग सर्वच देवी देवतांची सुपारीच्या स्वरूपात देखील पूजा केली जाते. पण आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती असतेच, तर आपण तिची पूजा केली तरीही चालतं. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना प्रश्न पडत असेल की आपण सत्यनारायण हा 6 ऑक्टोबरला करायचा की 7 ऑक्टोबरला करायचा, तर तुम्ही सत्यनारायण 6 ऑक्टोबरला देखील करू शकता आणि 7 ऑक्टोबरला केला तरीही चालेल. पण 7 ऑक्टोबरला सकाळी 9:17 पौर्णिमा आहे, तर तुम्ही कोजागरी पौर्णिमेच्या दिवशी प्रदोष काळामध्ये सत्यनारायण केला तरीही चालेल किंवा रात्री जेव्हा आपण ही पूजा करणार आहोत त्याच वेळेला सत्यनारायणाची देखील पूजा मांडली तरीसुद्धा चालणार आहे. बघा मंडळी, तुमच्यापैकी बऱ्याच जणांना हा सुद्धा प्रश्न पडत असेल की आपण ही पूजा दिवसा नाही का करू शकत, तर दिवसा आपण ही पूजा नाही करू शकत. ही पूजा आपल्याला रात्री 12 वाजेलाच करायची असते. पूजा मांडणी तुम्ही दिवसभरात करून ठेवली तरीही चालेल, फक्त मग तुम्हाला माता लक्ष्मीच्या मुखावर एक लाल रंगाचा कपडा ठेवावा लागेल. जसं आपण गणपती बाप्पांची स्थापना करतो, प्राणप्रतिष्ठा करतो गणेश चतुर्थीला, तर जोपर्यंत प्राणप्रतिष्ठा होत नाही तोपर्यंत आपण त्यांच्या चेहऱ्यावर एक लाल रंगाचा कपडा किंवा एक स्वच्छ कपडा ठेवत असतो आणि नंतर मग आपण त्यांचं मुख उघडतो. त्याच पद्धतीने मग आपल्याला माता लक्ष्मीचा चेहरा देखील झाकून ठेवावा लागेल आणि रात्री 12 वाजेला तुम्ही तो उघडून मग संपूर्ण पूजा पूर्ण करून घेऊ शकता. आता सर्व देवी देवतांना स्नान घालून घेतलं, त्यांना गंध लावून घेतला. आता आपण त्यांची आसनावर विधिवतपणे मांडणी करून घेऊयात. इथे मी तांदळाच्या 3 अगदी लहान लहान राशी ठेवलेल्या आहेत. एकावर आपण गणपती बाप्पांची मांडणी करू, दुसऱ्यावर आपण इंद्रदेवांची, तर तिसऱ्यावर आपण कुबेरदेवांची मांडणी करू आणि साईडला एक मोठी तांदळाची रास करून मी ती चपटी करून घेतलेली आहे, तर ते आहे चंद्रदेवांचं प्रतीक. तशी आपण प्रत्यक्ष चंद्रदेवांची सुद्धा पूजा बाहेर जाऊन करतो, म्हणजे आकाशाकडे पाहून जेव्हा चंद्रदेव निघतात तर त्यांची पूजा करतो. पण इथे ही पूजा एकत्रित करण्याची पद्धत असल्यामुळे इथे सुद्धा आपण तांदळाच्या राशीच्या स्वरूपामध्ये चंद्रदेवांची देखील मांडणी केलेली आहे. तर 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी ठेवून त्याच्यावर म्हणजे ती सुपारी आपण गणपती बाप्पा म्हणून मांडली, मधली सुपारी इंद्रदेव मानूया आणि 3 नंबरची सुपारी आपण कुबेरदेव मानूया. माता लक्ष्मीची मूर्ती ठेवली, माता लक्ष्मीची पावलं आहेत माझ्याकडे, तीही मी ठेवलीत. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल किंवा लक्ष्मी स्वरूप तुमच्याकडे अजून काही असेल तर तेही तुम्ही ठेवू शकता. बरेच जण शंखसुद्धा ठेवतात, तर तुमच्याकडे विष्णू शंख असेल किंवा दक्षिणावर्ती शंख असेल, जो शंख असेल तुम्ही तो ठेवू शकता. त्याचबरोबर अशा पद्धतीने गजलक्ष्मी किंवा इंद्रदेवांचं वाहन ऐरावत, त्यालाही हत्ती म्हणजे गज असंच म्हणतात, त्यामुळे आपण हत्तीची देखील इथे पूजा करायची आहे. सर्वात पहिल्यांदा कलशाला हळदी कुंकू फूल अक्षता वाहून धूपदीपांनी ओवाळून कलशाचा मंत्र म्हणायचा, ओम श्री कलश देवताभ्यो नमः. त्यानंतर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा श्री गणेशाय नमः. त्यानंतर म्हणायचं ओम इंद्रदेवाय नमः, श्री कुबेर देवताय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्ये नमः किंवा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. चंद्रदेवांचा मंत्र म्हणायचा ओम सोमदेवताय नमः किंवा ओम सोम सोमाय नमः, ओम नमः शिवाय याही पद्धतीने तुम्ही म्हणू शकता. गणपती बाप्पांना हळदी कुंकू चंदन यापैकी कोणताही गंध लावला तरीही चालतो. इंद्रदेवांना आणि कुबेर देवतेला आपण चंदनाचा गंध लावायचा आहे. माता लक्ष्मीला हळदी कुंकू चंदन हा गंध आपण लावू शकतो. त्याचबरोबर चंद्रदेवांना सुद्धा आपण चंदनाचा गंध लावायचा आहे. तर आपण या तांदळाच्या गोलाकार राशीवर ज्यांना आपण चंद्रदेव मानलंय तर तिथे आपण चंदनाची कोरडी पावडर किंवा अष्टगंधाची पावडर वाहू शकतो. त्यानंतर सर्व देवी देवतांना फुलं अर्पण करून घ्यायची आहेत आणि मनोभावे नमस्कार देखील करायचा आहे. मी तुम्हाला या कोजागरी पौर्णिमेच्या निमित्ताने ज्या ज्या देवी देवतांची पूजा करताना इथे दाखवलेलं आहे तर त्या सर्व देवी देवतांचे मंत्र अतिशय साध्या सोप्या पद्धतीने म्हणून दाखवलेले आहेत. आपल्याला आपल्या उजव्या हाताला येईल अशा पद्धतीने दिवा आणि डाव्या हाताला येईल अशा पद्धतीने घंटी ठेवायची असते, जेणेकरून आपण उजव्या हाताने दिवा उचलून त्याने ओवाळू शकतो आणि डाव्या हाताने त्याच वेळेला आपण घंटी देखील वाजवू शकतो. तर बघा, आपल्याला घंटानाद इथे यासाठी करायचा असतो की जी काही पूजा मांडणी आपण इथे केलेली आहे तर सर्व देवी देवतांना आपण आवाहन करतोय, एक प्रकारे त्यांच्यामध्ये देवत्व आणून त्यांना जागरूक करण्याचा प्रयत्न करतोय. नुसतं आपण मुक्याने पूजा केली, काहीच म्हटलो नाही किंवा घंटानाद केला नाही तर आपण फक्त एक मूर्ती पूजा केली, त्या देवी देवतांमध्ये प्राण आलेच नाही किंवा ते जागृत झालेच नाही असा त्याचा अर्थ होतो. त्यासाठी प्रत्येक पूजेमध्ये घंटी ही लागतेच. आणि बऱ्याच वेळा आपण असंही ऐकतो की रात्रीच्या वेळा घंटी वाजवत नाही, पण इथे आपल्याला आवर्जून घंटानाद करायचा आहे.
तर या पूजा मांडणीच्या समोर आपल्याला आटीव म्हणजे आटलेल्या दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे, त्याच्यावर तुळशीपत्र ठेवायचं आहे. तर या दिवशी तुम्ही दुपारीच किंवा सकाळी सूर्योदय झाल्यानंतर तुळशीची पानं तोडून ठेवा, कारण संध्याकाळनंतर आपल्याला तुळशीची पानं तोडता येत नाही. आटवलेल्या दुधाचा नैवेद्य आपण देवी देवतांसाठी ठेवतो, त्याचबरोबर या पूजा मांडणीमध्ये आपल्याला पितरांसाठी देखील नैवेद्य ठेवायचा असतो. तर आपण पितरांचा नैवेद्य म्हणून एकतर पातळ पोह्यांचा जो चिवडा बनवलेला असतो तो ठेवू शकतो किंवा गाठी शेव ठेवली तरीही चालेल. तसं कोजागरी पौर्णिमेच्या नैवेद्यामध्ये आटीव दुधाचा नैवेद्य, त्याचबरोबर पोहे किंवा मग गाठी शेव, त्याचबरोबर एका तांब्यामध्ये नारळ पाणी देखील ठेवण्याची पद्धत आहे. आता आपण रात्रीच्या वेळेस काय काय सेवा करू शकतो, जेव्हा आपण ही पूजा करतो तेव्हा काय काय सेवा करायच्या. तर आपण एकदा की पूजा करून झाली, नैवेद्य दाखवला की गणपती बाप्पांची आरती करायची, त्यानंतर माता लक्ष्मीची आरती करायची, चंद्रदेवांना अर्घ्य द्यायचं. तर बाहेर जाऊन आपल्याला एक तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये चमचाभर दूध, थोड्याशा अक्षता टाकायच्या आहे, थोडीशी चंदन पावडर टाकायची आहे आणि चंद्रदेवांकडे पाहत पाहत आपल्याला चंद्रदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. त्यानंतर आपण श्रीसुक्ताचं पठण करू शकतो किंवा श्री सत्यनारायणाची कथा आपण या पूजेच्या निमित्ताने वाचली किंवा ऐकण्याचं काम केलं तरीही चालेल. त्याचबरोबर आपण गीतेतला एखादा अध्यायसुद्धा यावेळेस म्हणू शकतो. बघा, आपण जे दूध आटवायला ठेवायचं असतं तर दूध आटवायला बराच वेळ लागतो. 12 वाजेला आपल्याला ही पूजा सुरू करायची असते, तर तुम्ही पूजा सुरू करण्याच्या किमान 1 तास तरी अगोदर दूध आटवायला ठेवा. जर ते जास्त प्रमाणामध्ये असेल तर, कमी प्रमाणात असेल तर तुम्ही रात्रीच्या 11:30 वाजता हे दूध तुमच्या चुलीवर किंवा गॅसवर आटवायला ठेवू शकता. आता बऱ्याच जणांना बाहेरच दूध आटवायला ठेवायला जमेल असं काही नाही, त्याच्यामुळे तुम्ही घरातल्या घरात दूध आटवलं आणि नंतर जेव्हा तुमची पूजा होईल तेव्हा तुम्ही चंद्राच्या प्रकाशात काही वेळ हे दूध ठेवलं, त्याच्यानंतर सर्व पूजा मांडणीला देवी देवतांना ते समर्पित केलं आणि पूजा आटोपल्यानंतर सर्वांनी मिळून त्याचा प्रसाद ग्रहण केला तरीही चालेल. असं म्हटलं जातं. या चंद्रप्रकाशामध्ये ठेवलेल्या आटीव दुधाचा नैवेद्य जेव्हा आपण प्रसाद म्हणून ग्रहण करतो तर आपल्याला असणाऱ्या सर्व आधीव्याधी या दूर होतात. गर्भवतींनी देखील या आटीव दुधाचा नैवेद्य जरूर ग्रहण करावा. फक्त ज्यांना मासिक धर्म असेल, ज्यांना सूतक असेल त्यांना तर पूजाही करता येणार नाही, पण मासिक धर्म असणाऱ्या स्त्रियांनी या आटीव दुधाचा नैवेद्य तुमचा मासिक धर्म संपल्यानंतर ग्रहण केला तरीही चालेल. तुम्ही फ्रीजमध्ये तो थोड्याफार प्रमाणामध्ये सांभाळून ठेवू शकता आणि मग तुमचा मासिक धर्म संपल्यावर तुम्ही तो ग्रहण करू शकता. बघा, माणसाने खूप संपत्ती आल्यावर सुद्धा उत्मात करू नये आणि जोपर्यंत आपली परिस्थिती अत्यंत गरिबीची आहे, आपल्याकडे पैसा पाणीच नाहीये, तेव्हा सुद्धा आपण काटकसरीने राहावं. जो उतत नाही मातत नाही, माता लक्ष्मीचा म्हणजे तिचा जो सेवेचा वसा असतो तो टाकत नाही, त्याच्यावर माता लक्ष्मी सदैव प्रसन्न राहते.
उन्मादाने किंवा प्रमादाने राहणाऱ्या माणसाजवळ माता लक्ष्मी कधीच टिकत नाही. तिचा स्वभाव अतिशय चंचल असल्यामुळे आपण पैशांचा किंवा पैशारूपी माता लक्ष्मीचा वापर योग्य पद्धतीने करणं खूप आवश्यक आहे. हेच आपल्याला कोजागरी पौर्णिमेच्या पूजेच्या निमित्ताने शिकायला मिळतं. असं म्हणतात या दिवशी आकाशातून अमृताचा वर्षाव होत असतो, त्यामुळे आटवलेलं दूध हे चंद्रप्रकाशामध्ये अवश्य ठेवावं किंवा मग बरेच जण बाहेर चंद्रप्रकाशामध्येच दूध आटवतात आणि बरोबर 12 वाजता जेव्हा त्या दुधामध्ये चंद्राचा प्रकाश पडतो किंवा चंद्राचं एक प्रकारे प्रतिबिंब दिसतं त्यानंतरच ते दूध प्रसाद म्हणून ग्रहण करण्याची पद्धत आहे. अगोदर देवांना दाखवलं जातं आणि त्यानंतर आपण प्रसाद म्हणून ते ग्रहण करायचं असतं. कोजागरी पौर्णिमेची पूजा आपल्याला दुसऱ्या दिवशी उचलायची आहे. आपण कलशावर नारळ ठेवलेला असेल तर हा नारळ देवीसमोर वाढवावा आणि त्याचा प्रसाद घरातल्या सर्वांनी खावा. इतर कुटुंबातल्या कोणत्याही व्यक्तींना हा प्रसाद वाटायचा नाही, फक्त आपल्या कुटुंबातील लोकांनीच हा प्रसाद खायचा असतो. त्याचबरोबर तुम्ही जर सुपाऱ्या या पूजेमध्ये इंद्रदेव, कुबेरदेव किंवा गणपती बाप्पा म्हणून पूजलेल्या असतील तर जेवढ्याही सुपाऱ्या असतील त्या तुम्हाला सांभाळून ठेवायच्या आहे आणि पुढच्या वर्षी तुम्ही त्याच वापरू शकतात. जोपर्यंत त्या खराब होत नाही तोपर्यंत तुम्ही त्याच त्याच सुपाऱ्यांवर कोजागरी पौर्णिमेची पूजा केली तरीही चालतं. ज्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की सुपाऱ्या आता खराब झालेल्या आहेत तेव्हा तुम्ही त्या पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायच्या आहेत. पूजा मांडणीमध्ये तुम्ही जेही तांदूळ वापरलेले असतात तर ते तुम्ही पक्ष्यांना अन्न म्हणून घालण्यासाठी वापरू शकता किंवा मग तुमच्या तांदळांमध्ये म्हणजे तुम्ही जो स्वयंपाकासाठी तांदूळ वापरतात, घरामध्ये ठेवतात, त्या तांदळांमध्ये मिसळून भाताच्या स्वरूपात किंवा खिरीच्या स्वरूपात ते तांदूळ तुमच्याकडून खाल्ले जातील. बघा, श्री लक्ष्मी म्हणजे आपल्या घरची शोभा, ती अनेक प्रकारची आहे. वित्तलक्ष्मी, गुणलक्ष्मी, विजयालक्ष्मी, भावलक्ष्मी, संतानलक्ष्मी वगैरे सर्वच प्रकारची लक्ष्मी जागृत माणसालाच मिळत असते. आळशी, प्रमादी किंवा झोपाळू माणूस प्रत्यक्ष समोर आलेल्या देवी लक्ष्मीला सुद्धा ओळखू शकत नाही. देवी लक्ष्मी ही परमदयाळू आहे, कृपाळू आहे, ती सर्वांचं हित करणारी आहे. पण या देवीची मोठी बहीण मात्र संकट आणते, त्रास देते, कटकटी निर्माण करते अशी आपल्या हिंदू धर्मशास्त्राची कल्पना आहे. तिला अलक्ष्मी असं म्हटलं जातं किंवा या मोठ्या बहिणीला अक्काबाई असंही म्हटलं जातं. दोघींचे स्वभाव किंवा दोघींचं जे रूप आहे ते प्रचंड भिन्न आहे असं म्हटलं जातं. या अक्काबाईची म्हणजे अलक्ष्मीची अवकृपा झाली की अक्काबाईचा फेरा आला अशी म्हण सगळीकडे रूढ झालेली आहे. ही अक्काबाई पौर्णिमेच्या दिवशी अनेक झोपलेल्या आळशी लोकांवर रागवते, पण जे जागरण करतात आणि कोजागरीच्या सर्व सेवा करतात त्यांना सुखसमाधान संपत्ती लाभते. कोण जागतो आहे म्हणजेच को जागरती आहे याचाच अपभ्रंश होऊन कोजागरी किंवा कोजागिरी पौर्णिमा हे नाव पडलेलं आहे. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की कळवा.
आणि याच प्रकारचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. जय माता दी.